जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून शिवसेना कल्याण जिल्हाप्रमुख चंद्रकांत बोडारे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हा समन्वयक धनंजय बोडारे यांच्या प्रयत्नाने शासकीय दंत महाविद्यालय आणि रुग्णालय यांच्या सहकार्याने संतोष नगर शिवसेना शाखेत मोफत दंतचिकित्सा आणि उपचार शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात दातांची तपासणी, हिरड्यांतून रक्त येणे, दातांची स्वच्छता, हलणारे दात काढणे, दातांमध्ये सिमेंट भरणे, ब्रश करण्याच्या पद्धती आणि दातांचे एक्स-रे या व्यतिरिक्त दातांच्या इतर समस्यांचे निवारण करण्यात आले आहे. Doctor Priyanka, doctor Shoaib, doctor Kasturi, doctor Dhanashree Bodare आणि त्यांचे सहकारी यांनी अतिशय चांगल्या प्रकारे रुग्णांच्या समस्यांचे निराकरण केले. या शिबिरास नगरसेविका शीतलताई बोडारे, वसुधाताई बोडारे, उल्हासनगर शिवसेना शहर प्रमुख कैलास तेजी, महिला शहर संघटिका जयाताई तेजी, उपशहर संघटक विजय सावंत, उपविभाग प्रमुख प्राध्यापक प्रकाश माळी सर आणि अनिल लोंढे, शिव आरोग्य सेना समन्वयक संतोष सानप, सोशल मीडिया प्रमुख सुनील आजगावकर, महिला आघाडीचे पदाधिकारी यांनी भेट घेऊन शिबिरार्थींचे मनोबल वाढवले. शिबिर यशस्वी होण्यासाठी शाखा प्रमुख संभाजी चोरघडे, उपशाखा प्रमुख संजय शेलार आणि दशरथ मडके, रमेश यादव, कंसे काका, प्रकाश राजपूत यांच्यासह सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक आणि महिला आघाडी यांनी मोलाचे सहकार्य केले.
एक वेगळ्याच प्रकारची संकल्पना, साधारणतः दंतचिकित्सा किंवा दंत उपचार किंवा दातावरचे उपचार हे बाहेर करता येत नाही, परंतु सेंट जॉर्ज हॉस्पिटल मुंबई यांची संपूर्ण टीम डॉक्टर प्रियंका आणि डॉक्टर शोएब खान यांच्या मार्गदर्शनाखाली मोबाईल व्हॅन म्हणजे बस, ज्यामध्ये दाताचा उपचार करण्यासाठी जी चेअर्स असतात त्याच्या 2 चेअर्स आहेत, एसी गाडी म्हणजे व्हॅनिटी व्हॅन सारखीच आहे आणि त्यामध्ये जवळपास संपूर्ण स्टाफ, डॉक्टर्स आणि क्लिनिकचा स्टाफ असे सगळे घेऊन या ठिकाणी आज या कॅम्पचं उद्घाटन भाऊंच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिवसैनिक यांच्या सहयोगाने या ठिकाणी केले जात आहे. डॉक्टर कस्तुरी आणि इतर संपूर्ण टीम अगदी चांगल्या प्रकारचे, ज्या दाताचा उपचार सर्वात महागडा आहे, म्हणजे एकदा दाताकडे गेल्या, दाताच्या डॉक्टरकडे गेल्यानंतर एका सिटिंगमध्ये होत नाही, कमीत कमी 4-5 सिटिंग तर लागतात. प्रत्येक सिटिंग जवळपास 1000-1200 रुपये घेतले जातात. म्हणजे रूट कॅनल करायचं म्हटलं तरी 4-5 हजार जातात, दात काढायचा म्हटलं तरी साधारण तेवढंच. या ठिकाणी आपण दात क्लिनिंग, त्यानंतर फिलिंग, चांदीचं फिलिंग आणि जे दात किडलेले आहेत किंवा हलतायत ते काढायचं, अशा प्रकारचं सर्व सुविधा या ठिकाणी आहे. सकाळपासूनच आपण पाहतोय की लोकांनी गर्दी केलेली आहे, कारण अशा प्रकारचे कॅम्प आत्तापर्यंत या ठिकाणी झाले नाही, कुठेच झालेलं नाही. हा पहिला कॅम्प आहे. नक्कीच मला खात्री की त्याचा फायदा लोक घेतील. आणि जर सर्वांना माहिती आहे की दात चांगले असतील तर पुढे आपलं आरोग्यही चांगलं राहतं, कारण पचन संस्थाही त्या दातावर आपण कशा प्रकारचं चर्वण करतो त्याच्यावर अवलंबून. त्यामुळे अशा प्रकारचं ही सेवा संतोषनगर शाखेच्या माध्यमातून आमचे विभाग प्रमुख बापू सावंत, सावंत मामा, माळी सर, संजय शेलार, संभाजी चोरगडे, सर्व शाखा प्रमुख यांच्या माध्यमातून महिला आघाडीचे सर्व आमच्या नगरसेविका शीतलताई बोडारे, वसुधा बोडारे, उपशहर संघटक शहर संघटक जयाताई तेजी, उपशहर संघटक रेखा येवले, आमची शुभांगी शेलार काकी यांच्या माध्यमातून महिलाही भरपूर आलेल्या आहेत. युवा सैनिक, मला खात्री आहे की याचा लाभ जास्तीत जास्त लोक घेतील आणि अशाच प्रकारचं कॅम्पचं आयोजन इतर ठिकाणी सुद्धा आम्ही करण्याचा आमचा संकल्प आहे.
NTV news Marathi, Ulhasnagar, Thane.